मज्जारज्जूच्या दुखण्यामुळं अंथरुणाला खिळलेल्या रुग्णांचं पुनर्वसन करून त्यांना जगायला शिकवायचं आहे. त्यासाठी साहस डिसेबिलिटी अँड केअर फाउंडेशनची स्थापना केली आहे. या संस्थेच्या माध्यमातून रुग्णांचं पुनर्वसन करण्याचा प्रयत्न करू, त्यासाठी परमेश्वरानं अखेरच्या श्वासापर्यंत काम करण्याची ताकद द्यावी, असे उद्गार डॉक्टर नसीमा हुरजुक यांनी काढले. साहस फाउंडेशनच्या भूमिपूजन कार्यक्रमात त्या बोलत होत्या. कागल तालुक्यातील करनूर इथं हा कार्यक्रम झाला.
साहस डिसेबिलिटी अँड केअर फाउंडेशन या दिव्यांग पुनर्वसन केंद्राचा भूमिपूजन सोहळा आज संपन्न झाला. करनूरच्या सरपंच संगीता जगदाळे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर नसीमा हुरजुक यांची प्रमुख उपस्थिती होती. स्पायनल कॉर्ड म्हणजेच मणक्याच्या दुखापतीमुळं रुग्ण अंथरुणावर खिळून राहतात. कालांतरानं त्यांची सेवा करण्यासाठी कुणीही पुढं येत नाही. अपघात किंवा अन्य कारणांनी मज्जारज्जूला इजा होऊन कमरेखालच्या भागाच्या संवेदना नष्ट होतात. अशा रुग्णांवर वेळीच उपचार आणि शस्त्रक्रिया झाली तर त्यांचं पुनर्वसन करता येईल. त्यासाठी साहस डिसेबिलिटी अँड केअर फाउंडेशनची स्थापना केली आहे, असं नसीमा हुरजुक यांनी सांगितलं. यावेळी संस्थेचे सचिव तेज घाटगे, प्रमोद berry, Ramesh Lalwani, advocate Nakul Parsekar, doctor जी जी कुलकर्णी, साताराम पाटील यांनी मनोगतं व्यक्त केली. कार्यक्रमाला सुभाष घुमे, प्रदीप पाटील, अश्किन आजरेकर, किशोर कलाणी, मधुताई पाटील, निवास एकशिंगे, प्रतीक पाटील, ग्रामसेवक साताप्पा कांबळे यांच्यासह करनूर ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.